बरे आहेसा का? मी पण बरे. जय सद्गुरू. मी आज तुम्हाला का नाही पोह्याची चकल्या करून दाखवणार. आवडतात, आपण करूया ह्या आता पोह्याच्या चकल्या. एक किलो पोहे घेतलेत मी आता. लाल मिरच्या घेतलेत, त्यानं कलर छान येतो चकल्याला लाल लाल, म्हणून याच्या लाल मिरच्या थोड्या घेतल्या त्या पाच सात. एक चमचा जिरं घेतले आणि चवीपुरतं मीठ घेतले. पोहे चांगले स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा पूर्ण दोन चार वेळा धुवून घेतले चांगले स्वच्छ. आता पाण्यातनं आपण असे पिळून काढायचं, सगळं पाणी काढायचं पिळून आता असं. हे बघा पूर्ण पोहे मी धुवून घेतले स्वच्छ, पिळून घेतलेत. पुरतं मीठ घालूया आपण ह्याच्यात. आता ही लाल मिरची मिक्सरला बारीक करून घेतल्या, ती घालूया जरा. चांगलं मळायचं एकसारखं मळायचं, म्हणजे चकल्या चांगल्या पडते त्या. बघा हे कसं झालंय छान पीठ. आता आपण घालूया चकल्या. बघा पूर्ण असे आपण सगळे आता घालून घेऊया चकल्या. किती छान होते त्या बघा आपल्या चकल्या. लय मोठ्या नाही लय बारक्या नाही, अशा करायच्या एकसारख्या. पूर्ण आपण परवा केलेल्या पोह्याच्या चकल्या किती छान झालेत बघा. मी आता तुम्हाला तळून दाखवते. छान वाळले त्या, वर्षभर म्हटलं तर राहते त्या, डब्यात भरून ठेवले की. तळून घेऊया आपण. चकल्या आपली कशी फुगल्या दुप्पट तिप्पट. चकल्या आपल्या कशा छान झाल्या त्या, तळल्या आता मस्त कशा कुरकुरीत झालेत बघा. हो का, किती छान कुरकुरीत झालेत बघा पोह्याच्या चकल्या आपण केलेल्या, कशा मस्त झाल्या त्या. आवडली असली माझी रेसिपी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, नक्की करा पूर्ण.